नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावी मराठी विषयाची 11वी कविता माझ्या आज्याने पंज्याने स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. अ. कवीच्या आजोबा पंजोबांनी गोफन व चराट वरल्यामुळे कोणती कामे करता आली? उत्तर, कवीच्या आजोबा पंजोबांनी गोफन वरल्यामुळे शेतात पिकलेल्या धान्याची नित्यनियमाने राखण झाली. चराठे वरल्यामुळे रहाटाला बांधलेली मोट चालवता आली आणि पाट भरून पिकांना पाणी मिळाले. आ. कवीच्या आजोबा पंजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग केव्हा व कशासाठी केला? उत्तर, उन्हातान्हात दिवसभर राबणाऱ्या शेतकऱ्याचे अंग घामाने चिंब होते, त्याला विसाव्याची गरज असते. अशावेळी कवीच्या आजोबा पंजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग घामाजलेला शेतकरी राजा आराम करण्यासाठी होतो. प्रश्न क्रमांक 2, शेती कामासाठी वापरली जाणारी साधने व त्यांचा उपयोग लिहा. अ. येसणी. बैलाच्या नाकातून आलेली दोरी येसणी असे म्हणतात. उपयोग, बैल उधळू नये म्हणून उपयोग केला जातो. आ. गोफणी. पुढे बेचकी असलेली दोरी. उपयोग, पिकलेल्या धान्यावर येणाऱ्या पाखरांना बारीक दगड घालून हकलण्यासाठी याचा उपयोग केला जातो. ई. चऱ्हाट. काथ्याचा वळलेला दोरखंड. उपयोग, मोटेला झोपण्यासाठी होतो. ई. बाजा. बाजा म्हणजेच खाट. उपयोग, आराम करण्यासाठी. उ. कान्या. दावे किंवा दोरी. उपयोग, गुरांना बांधण्यासाठी. उ. दावणी. अनेक दावी बांधलेली दोरी. उपयोग, गुरांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खेळूया शब्दांशी. अ. शेवटचे अक्षर सारखे येणाऱ्या 5 शब्दांच्या जोड्या कवितेतून शोधून लिहा. 1. येसणी पेरणी. 2. गोफणी राखणी. 3. चऱ्हाट मोट. 4. बाजा राजा. 5. कान्या लावण्या. 6. साळला आला. आ. आकृतीत दिलेल्या ग्रामीण भाषेतील शब्द प्रमाण भाषेत लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मी इथे तुम्हाला व्यवस्थित संपूर्ण स्वाध्याय लिहून दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.